नमस्कार मंडळी, मी सुधीर गावडे, Gawade gajali चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करतो. सुरेखा, आज काय विशेष रेसिपी, कोणती रेसिपी आहे?
होती ना, तर ही मांदेली आहे, त्याचा आपण रस्सा म्हणजे सार बनवायचं आणि थोडी फ्राय करायची.
हम्म. अच्छा, बोंबीलचं आपण बऱ्याच वेळा केलेलं आहे फ्राय करणं.
आणि तसेच हे बोंबील आहेत, हे बोंबील बोंबीलचे केलेले आहेत, पण आपण फ्राय करायचे फक्त बोंबील.
तर म्हणजे मंडळी, ही रेसिपी आहे ना, खूप वेगळी रेसिपी आहे, कारण सहसा आम्ही तर आमच्या चॅनलला दाखवलेली नाही आहे, पहिल्यांदाच दाखवतोय.
नाही अजून दाखवले.
तर ही रेसिपी तुम्ही नक्की बघा, कारण ही एकदम युनिक रेसिपी आहे आणि टेस्टी मांदेलीची चटणी आहे ते एकदम टेस्टी होते आणि फ्राय केल्यानंतर ते एकदम कुरकुरीत लागतात ते. हां,
पातळ असते ती, काय जास्त शिजायला वेळ लागत नाही.
वेळ लागत नाही. तर मंडळी, ही रेसिपी तुम्ही नक्की करा आणि आम्हाला कमेंट करून सांगा कशी झाली ती. तर चला आता पुढची कृती बघूया काय करणार आहे ती. सुरेखा, दाखव कशी साफ करणार आहेस ती मच्छी.
हे बघा, हे पोटाचा भाग असं इथून असं डोक्यापर्यंत हे कट करायचा आणि साईडला पंख असतात बारीक, ते कट करायचे. आणि हे शेपटी आणि असं असा हे बघा स्वच्छ केलं करून घ्यायचे बघा, स्वच्छ केलेलं.
आणि नंतर धुतेवेळी त्याचं पोट स्वच्छ धुवून घ्यायचं ना.
हां, धुतेवेळी ह्याचा काळा भाग आहे ना, तो असा घासून असा धुवून घ्यायचा.
हो हां, तर नंतर दाखवते कसं धुवायचं ते.
हां,
हे बघा, पुन्हा एकदा बघा, असा कट करायचा.
हे साईडचा पंख वगैरे असतो तो कापायचा असा आणि शेपटी कापायची, असं स्वच्छ झाला.
अच्छा, तर बघा मंडळी, ही मच्छी एकदम टेस्टी मच्छी असते.
आणि मांदेली जास्त मोठी नसते, मीडियमच, छोटीच असते, मीडियमच असतात.
हां, छोटीच असतात पण मच्छी एकदम टेस्टी असते.
हो,
जशी आपण करलीची
आमटी छान होते याची. एवढी असते, जास्त मोठी नसते. स्वच्छ केलेली आहे बघा.
म्हणजे मंडळी, काही लोक याची सुकी चटणी पण करतात ना.
हो,
हां, तर सुकी पण भा एकदम मस्त लागतात. जशी जशी शेळं होतं दुसऱ्या दिवशी ठेवलं अजून जरा टेस्ट येते. मालवणी लोकांना सवय आहे की आदल्या दिवशी मच्छी आणायची आणि बनवून ठेवायची, दुसऱ्या दिवशी खायची थोडं. हां हां, शेळं
मालवणी लोकांना मटण मच्छी आदल्या दिवशी बनवून शिळं खायची सवय आहे. <laughs> शिळ्याला टेस्ट जास्त लागते,
टेस्ट लागते म्हणून ते दुसऱ्या दिवशीपर्यंत खातात, ठेवून ठेवून खातात.
ठेवून ठेवून खातात.
तर बघा मंडळी, अशा प्रकारे तुम्ही पण मच्छी साफ करून घ्या. तर चला आता नंतर तुम्हाला पूर्ण ते पुढे धुतेवेळी दाखवतो कशी प्रकार कशा प्रकारे धुणार आहे ती.
हे असे स्वच्छ धुवून घ्यायचं हे चोळून असं, म्हणजे काळं निघतं बघा.
पोट त्याचं पूर्ण साफ करून घ्यायचं, पूर्ण घाण असते पोटातली ती काढून घ्यायची त्याच्या
हे काळं निघतं सगळं असं बोटाने.
पोटाने.
असं निघतं सगळं बघा. ते स्वच्छ करून घ्यायचं. मीठ लावून घेऊ. हे फ्राय हे फ्राय करायला आणि हे आपण सार बनवणार त्याला.
ही मॅट ही
दोघांनाही मीठ टाकलं मी, हळद लावते आणि ह्या दोघांना पण मी लिंबू लावूनच ठेवणार आहे. आणि फ्राय करते वेळी कोकमचा आगळ आणि ह्याला शिजते वेळी कोकम अख्खं कोकम टाकायचं. ह्याला आगळ लावायचा आणि ह्याला अख्खं कोकम टाकायचं. लिंबूने पण छान चव येते, लिंबू पिळल्याने पण. आपण ह्याला नंतर मसाला आगो कोकमचा आगळ मसाला वगैरे सगळं नंतर लावू. आता थोडं आपण असं ठेवून देऊ मीठ लागायला वगैरे. बोंबील आता हे मी स्वच्छ धुवून घेतले, त्यातलं पाणी पूर्ण काढून टाकलं. हे दाबून थोडं पाणी काढून टाकायचं, आतमध्ये पाणी राहता नाही. मग ते सगळं दाबून मी पाणी काढून टाकलं, अजिबात पाणी नाही आहे. आता त्याला मी मीठ, हळद आणि लिंबू लावणार आहे. आता हे मीठ आहे, मीठ टाकलं. त्यानंतर ही हळद लावते आणि लिंबू पिळणार आता मी. बोंबीलला लिंबू लावाय, लिंबू पिळलं की चांगले कडक होतात. बोंबीलला लिंबू पिळायचं आणि नंतर मच्छी फ्राय करते वेळी कोकमचा रस लावायचा.
तर मंडळी, आमच्या चॅनलवर बोंबील फ्रायची पण रेसिपी झालेली आहे, डिटेल रेसिपी झाली आहे नाही का.
हो,
ते जर बघायची असेल तर जाऊन तर आपल्या चॅनलवरला व्हिजिट करा.
आता हे बघा, हे आता बोंबील कडक होणार. याला आपण लिंबू लावला आहे, हळद आणि मीठ लावलं आहे. ते आपण एक तासभर ठेवून द्यायचे, एक तास तरी ठेवले पाहिजे. मग ते चांगले त्याला आतमध्ये लिंबूचा रस वगैरे लागतो आणि कडक होतात. नंतर हे पाणी जे येतं ना ते आपण पाणी ओतून टाकणार आणि नंतर त्याला आपण कोकमचा रस लावणार, आगूळ. आता आपण मांदेलीच्या सारासाठी हे वाटणाचं साहित्य घेतलेलं आहे, वाटण करणार आहोत याचं आपण. तर ही आहे बेडगी मिरची कलरची, ही तिखट नसते जास्त, ती फक्त लांब मिरची असते बघा अशी, तर ती मिरची घेतल्या आहेत, सात आठ मिरच्या घेतल्या आहेत. तर ते आपण आता गरम पाण्यात भिजत घालणार किंवा तुम्ही असे हे करून थंड पाण्यात जरी जास्त वेळ भिजत ठेवलात तरी ते असे फुगून येतात, मऊ होतात थोडे, तर किंवा गरम पाण्यात टाका.
म्हणजे थोडक्यात मऊ होण्यासाठी.
हां, थोडक्यात मऊ व्हायला पाहिजे, मग ती पेस्ट चांगली होते वाटण वाटते वेळी.
अच्छा.
मग ते आता मी गरम पाण्यात टाकणार आहे मिरच्या जरा. आणि आता हे इकडे हे साहित्य घेतलं आहे, टोमॅटो, एक टोमॅटो आहे, अर्धा कांदा आहे, हे अर्धी वाटी खोबरं आहे, धने आहेत एक चमचा, अर्धा चमचा बडीशेप आहे आणि सात आठ पाकळ्या लसूणच्या आहेत. एवढं हे आता मी ह्याची पेस्ट करून म्हणजे वाटण करून घेणार आहे एक साराचं, मांदेलीचं, मांदेलीचं वाटण, वाटणं साहित्य आहे.
मंडळी, सारासाठी वाट मांदेलीच्या सारासाठी वाटणं साहित्य आहे.
तर आता मिक्सरला हे बारीक वाटण करून घेणार आणि नंतर फोडणी करणार त्याची. आणि हे फोडणीसाठी साहित्य आहे, हे बघा, चार लसूण पाकळ्या, थोडासा कांदा आणि कढीपत्ता, हे आपण फोडणी देणार आहोत त्याची. आता आपण मांदेलीचं सार बनवूया. ते टोप ठेवला आहे, त्यात तेल टाकते. तेल गरम झालं की आपण त्यात टाकूया लसूण वगैरे. त्यात आता आपण टाकूया चार लसूण पाकळ्या. थोडीशी लसूण भाजली की कांदा टाकू. थोडी लसूण लाल झाली आहे, आपण त्यात आता कांदा टाकू. आणि हे चार पाच आपण कढीपत्त्याची पानं टाकू. आता हे वाटण करून घेतलंय आपण, हे बघा मिक्सरमध्ये, मिक्सरच्या भांड्यात. आता वाटण होतो त्यात. तर आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकू, कारण आपण वाटण वाटते टाकली नव्हती, तर आता त्यात आपण थोडीशी हळद टाकली. हळद जास्त नाही टाकायची, कलर चेंज होतो. थोडीशी हळद टाकायची. आपण मच्छीला लावलेलीच आहे ना हळद. आता हे जरा उकळू दे सार, थोडं पातळ करते, घट्ट आहे ना हे बघा. आता आपण त्यात मीठ टाकू, मीठ टाकायचं आहे.
चवीनुसार टाकायचा मीठ, कारण आपण लावलेलं पण असतं मच्छीला मीठ, त्यामुळे.
मच्छी केव्हा सोडणार आहेस?
आता टाकणार ना, जरा उकळी येऊ दे. हे बघा, जरा थोडंसं उकळलं पाहिजे सार, मग आपण त्यात आता मच्छी टाकायची. उकळी आलेलीच आहे आता, जरा एक मिनिट उकळी येऊ दे अजून. हे बघा, सार आता उकळलेलं आहे चांगलं. तर आपण त्यात आता मच्छी सोडू, मांदेली सोडू, ही मांदेली. आणि त्याचबरोबर आपण एक मेन गोष्ट टाकायची आहे, ती म्हणजे कोकम. तर हे पाच चार पाच कोकम टाकायचे, पाच सहा. कोकमची चव छान लागते मच्छीला. ते बघा, हे असे कोकम आहेत ते टाकले. आणि आता हे जास्त वेळ नाही लागत शिजायला, याला दहा मिनटं खूप झाली. जास्त पातळ पण नाही करायचं, जास्त घट्ट पण नाही, असं मीडियम ठेवायचा रस्सा. आता आपण मांदेली आहेत ना, त्याला आगळ वगैरे लावू सगळं, ते फ्राय करायचे आहेत मांदेली आपल्याला. तर हा कोकमचा आगळ लावू आपण त्याला. पहिला पहिला आपण हळद, मीठ आणि लिंबू लावलेला आहे. आगळ लावला. थोडंसं आलं लसणाची पेस्ट टाकते मी, थोडी, याला जास्त नाही लावायची, थोडीशी टेस्टसाठी आपली. आणि आपला मालवणी मसाला लावते बघा. आता ही आपण रवा घेतलेला आहे ना, रवा आहे आणि तांदळाचं पीठ आहे, त्याच्यामध्ये थोडासा मसाला टाकला आहे, मालवणी मसाला आणि मीठ टाकलं आहे. आता आपण ते फ्राय करून घेऊ. तेल टाकलं आहे, तर आता आपण मांदेली फ्राय करून घेऊ. अशी रव्यात गोळवायची. आता आपण दुसऱ्या बाजूला बघू, दुसरी बाजू बघू. पलटून बघा असे आलेले आहे. हे छोटे छोटे मासे असतात, त्यामुळे ते टेस्टी असतात आणि भाजायला वेळ नाही लागत.
जास्त फास्ट गॅसवर नाही भाजायचे, बारीक गॅसवर भाजायचे, म्हणजे ते आतपर्यंत भाजले जातात चांगले. आता आपण हे बोंबील फ्राय करून घेऊ. बोंबीलला आपण लिंबू लावलं होतं ना, त्यामुळे ते पाणी सुटलं होतं, ते पाणी मी ओतून टाकलं सगळं, असं गाळून घेतलं एका साईडला करून. आणि आता आपण त्याला आगळ लावू कोकमचा, थोडा आगळ लावते मी.
आगळ लावून किती वेळ ठेवणार आहेस?
नाही ना, आता आगळलं आता मी त्याला फ्राय करणार आहे, कारण लिंबू लावून ठेवल्यामुळे कडक चांगले होतात बोंबील.
आगळ फक्त काय फ्लेवरसाठी लावलायस का?
हा, टेस्टसाठी आगळ पाहिजे ना.
अच्छा, तर म्हणजे टेस्टसाठी आगळ लावलंय तिने.
थोडंसं मीठ टाकू, कारण पा आपण ते लिंबू लावलं तर पाणी आलं, पाणी ओतून टाकलं ना, तर त्यामुळे ते मीठ त्याच्यातून जातं. तर आपण मीठ लागतं थोडंसं. तसेच आलं लसणाची पेस्ट टाकते थोडी, आणि हा मालवणी मसाला सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचा, सगळं दोन्ही बाजूला लागला पाहिजे व्यवस्थित. आता हे मांदेली पण झालेली आहेत, बघा दोन्ही बाजूने छान भाजली आहेत.
कुरकुरीत एकदम.
हां, कुरकुरीत. मग त्यासाठी बारीक गॅसवर भाजायची, म्हणजे कुरकुरीत होतात. हे पण दोन्ही बाजूने झाली आहेत. बरोबर.
तर बघा मांदेली फ्राय झाले आहेत मंडळी.
आता आपण काढून घेऊ. आता आपण बोंबील फ्राय करून घेऊ. आता आपण ते मगाशी मांदेली फ्राय केली ना, त्याच तव्यावर आता बोंबील फ्राय करून घेऊ. तर बोंबीलला आपण तसाच लावायचा सेम मसाला.
बोंबीलला जर थोडं जास्त वेळ ठेवायचे असतात का तर बोंबील कुरकुरीत व्हायला लागतात. काही लोक जी हे पण बनवतात, सार पण बनवतात बोंबीलचं. आता आपण हे बोंबील दुसऱ्या बाजूने बघू, दुसऱ्या बाजूने बघा फ्राय करायला घेऊ. बघा एका साईडने झालेले आहेत, दुसऱ्या बाजूने दुसऱ्या बाजूने पण असेच भाजले पाहिजे. बारीक गॅसवर भाजायचे बोंबील तर एकदम बारीक गॅसवर भाजायचे, कारण ते आतपर्यंत भाजले पाहिजे, कडक झाले पाहिजे.
मस्तपैकी फ्राय झाले एका साईडने, असे दुसऱ्या बाजूने पण झाले पाहिजे.
दुसऱ्या बाजूने पण झाले पाहिजे.
तर बघा मंडळी, मांदेली फ्राय, बोंबील फ्राय आणि मांदेली रस्सा असा हा आजचा मेनू तयार झालेला आहे. तर चला आता तुम्हाला मी जेवणावरती दाखवतो.
तर मंडळी, हा आजचा मेनू तयार झालेला आहे. हे आहे मांदेली फ्राय, मांदेलीचा तिखला म्हणजे चटणी पण म्हणू शकता तुम्ही, मांदेलीचं सारही म्हणू शकता. आणि हे आहेत बोंबील फ्राय आणि हे आहे चपाती. तर असा हा आजचा मेनू आमचा तयार झाला आहे. तुम्हीही करून बघा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा तुम्ही बनवलेले कसे झाले होते ते.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.